अरे दरवाजा. सचिन भाऊ, दोन्ही माईक चालू करा.
रस्ता दे. एक एक दर्शन घेणार की साहेब, नंतर साई दर्शनाला अगोदर की अधिवेशनाला नंतर बोलणार.
नंतर बोलणार. चला चला चला, रस्ता द्या.
तुम्हाला 2 मिनिटं, 2 मिनिटं.
हे पुढे घे ना.
श्रद्धा सबुरीचा संदेश साईबाबांनी दिला आहे, तुम्ही सबुरी ठेवलेली आहे, नाराजी दूर झाली आहे का काय, कसं बघ?
नाराजी वगैरे दूर झाले वगैरे हा काय प्रश्न येत नाही. काल प्रफुल्ल पटेल साहेब जे आहेत जवळजवळ 2 तास येऊन बसले होते. त्यांनी सुद्धा विनंती केली की आपण थोडा वेळ येऊन जा. तटकरेंचे सुद्धा फोन आले होते की आपण कृपा करून या, म्हणून थोड्या वेळासाठी आलो आणि या निमित्तानं साईबाबांचं दर्शन सुद्धा होईल.
तुमची तब्येत बरी नसल्याची देखील चर्चा होती, कशी?
बरी नसल्याची देखील.
तब्येत बरी नाही ते तर आहेच ना, तर पण म्हणून तर एक कोट बीट घातलं जरा थंडीचं.
साहेब, 2 दिवसाचं अधिवेशन आहे, आपण पूर्ण वेळ थांबणार आहात?
श्रद्धा सबुरीचा मंत्र साईबाबांनी दिलाय.
नाही नाही, मला थांबता नाही येणार.
एक मिनिट.